गेल्या दोन वर्षामध्ये दादांनी ती गुलाबी जॅकेट घालून त्यांचा महाराष्ट्र धर्मच गुलाबी झाला आहे. एखाद्या माणसाला शून्य विनोद बुद्धी जेव्हा असते तेव्हा तो विनोद करतो आणि म्हणतो हे विनोदी आहे बरं का. दादा हा त्या कॅटेगरीतला माणूस आहे. पण तुमचा बाप जर दे तुमचा चुलता जर देशातला मोठा पुढारी असेल आणि तुमच्या वयाची साठी येईपर्यंत त्याने तुम्हाला चमच्याने भरवून सत्तर हजार कोटीपर्यंत नेलं असेल तर तुम्ही अख्ख्या जगाला अक्कल शिकवू शकता. दुसरे जे आपले गृहस्थ आहेत जे सध्या खूप नाराज दिसतात दाढीमधनं सुद्धा, ते तुम्हाला असं लक्षात येईल की ते सगळ्यांचे भाऊ आहेत. बहिणींनी सावध राहावी अशा प्रकारची ही गोष्ट आहे. म्हणजे दादापासून शिंद्यांपासून देवाभाऊपर्यंतचे तीन भाऊ जर मिळाले तर बहिणींना आपल्या आई वडिलांच्या नंतर आपली काय अवस्था होईल याची ही पूर्ण काळजी वाटण्यासारखी परिस्थिती आहे. आता हे जे दोघं आहेत हे दोघं काय आहेत मी तुम्हाला सांगतो. हे कमिशन एजंट आहे. यांचा महाराष्ट्र धर्म हा कमिशन एजंटचा महाराष्ट्र धर्म आहे.